अपने बालों को गिन नहीं सकते। तीसरा, आप तब सांस नहीं ले सकते जब आपकी जीभ बाहर हो। चौथा, अभी आपने जीभ बाहर निकालकर सांस लेने की कोशिश की। पांचवा, आपने जीभ बाहर निकालकर सांस ली और आपको लगा कि मैं तो सांस ले सकता हूँ, लेकिन आप सिर्फ एक कुत्ते की तरह लग रहे थे। छठा, अब आप मुस्कुरा रहे हैं। दुनिया के सात
कोलगेट स्ट्रॉंग टीथ दातांचे गमावलेले कॅल्शियम परत आणते आणि दोन पट स्ट्रॉंग बनवते. Colgate strong teeth.
बघा, इथं किती मासे आलेत बघा. बघा, नुसत्या मोठ्या मोठ्या साईजच्या झोळ्या. बघा, एक एक झोळ्याला इतके मासे येतात ना याच्यामध्ये. शिंगटे बघ किती मोठे आहेत. हे पहिले काढले त्याच्यातलेच. आणि हे बघा मासे किती आहेत. आणता नाही येत इतके. बघा, एकदमच मोठ्या साईजचे हे असे मासे. बघा, इकडं सगळे पाट्या ठेवल्यात, लाईन लागली पाट्यांची. तर सकाळ सकाळी ना चढणीचे मासे बघायला आलोय, बऱ्याचशा लांब घरापासून. बघा, इकडे ना पूर्ण माळमाळ आहे. अजिबातच इथं आहे ना गाव नाही, काय नाही, सगळे मोकळं मैदान आहे ना. इतका पाऊस पडलाय ना रात्री, रातभर पाऊस पडलाय. तर चढणीचे मासे बघायला आलतो. तर एक पॉइंट आहे तिकडं वरती, इथं रेल्वे आहे आणि रेल्वे पाशी तर इतके मासे उडतात ना तेवढ्या जागेमध्ये. तर घरी फोन केलाय आणि घरी ना बोलवलंय, आईला, पिंकीला, रोहिदासला, सगळ्यांना बोलवलंय ते ना मासे पकडण्यासाठी. तर बघू आता काय घेऊन येतात, कसे पकडायचे ते. तर मजा येणार आहे आजच्याला. चढणीचे मासे ना पहिल्यांदाच पकडणार आहे या पावसातले, या पहिल्याच माझ्या सीजनचे. तर आता येतीलच थोड्या वेळाने, घरनं निघतात आणि मोठी गाडी घेऊन येतात, पण इतक्या जवळ सुद्धा आहे ना ती गाडी काही यायची नाही, तिकडं लांबच राहणार आहे. तर मला आहे ना टू व्हीलरवर त्यांना अर्ध्या रस्त्यात आणायला सुद्धा जायला लागणार आहे आणि बरंचसं वजन आहे त्यांच्याजवळ. ते मासे कसे पकडायचे ते सगळं सामान आणलं. तर बघा, आता आहे ना चालतच यायला लागतंय, कारण तर आहे ना मोठी गाडी आणली पण तिथं आहे ना मागच थांबली, कारण तर आहे तिथून पुढे येत नाही गाडी. तर बघा, आई आणि पिंकी आणि वहिनी चालतच येतात. तर आता इथून सुद्धा तिकडे चालत जायचंय बऱ्याचशा लांब, ते पण तिकडं अजून पुढं जायचंय बऱ्याचशा लांब तिकडं. आणि आम्ही चाललोय टू व्हीलरवर, एक टू व्हीलर आणली आणि बाकीची मोठी गाडी तिकडेच थांबली. तर चला आता जाऊ तिकडं. तर आलोय आपल्या लोकेशन वरती आणि अजून सुद्धा आहे ना तिकडे चालत जायचंय. तिथनंच आहे ना मासे उड्या मारतात, चढणीचे मासे आहेत, तेच पकडायला आलोय. सकाळी आहे ना मी बघून गेलोय तर भरपूर मासे असे उडायचे, चढायचे वरती. तर आता तिथं जाऊन बघणार आहे. बघा, तिकडं दोन लोळ्या बघा, चढणीच्याच लोळ्या आहेत, पण ते मेल्यात, कारण तर पुरामध्ये आहे ना ते मारतात काय लोळ्या. बघा, एकदमच मोठी साईज आहे बघा, जबरदस्त डायरेक्ट. तर मासे तर भरपूर असणार आहे ह्याच्यामध्ये. तर बघणार आहे आता, काहीतरी करायला लागणार आहे. कशा पकडावं ते सुद्धा अजून आम्हाला कळालं नाही. बघू आता कसं जमतंय, तशा पकडायच्या आता. बघा, आताशा आल्या जवळजवळ आहे ना, 20 एक मिनिटं झाले चालत जाते. लय लय उशीर लागतोय आणि इतक्या माळमाळ आहे ना, लय लांब चालत यायला लागतं तिथं. बघा, इथे इतके मासे आहेत ना, तर आखे उतरतात आता इकडं. मासे मासे झाल्यात. तीन चार तर पकडल्यात आम्ही लोळ्या. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा आहे ना इतक्या लोळ्या आहेत ना. हे पिंकी, कधी येणार?
लय लांब आहे ते.
लय लांब आहे, 20 एक मिनिटं लागले जवळजवळ यायलाच. रोहिदासनी परत एकदा पकडली, पण एकदम मोठी लोळी. तर मजा येणार आहे. बघू काय कसं आता जमतंय. पिशव्या तिकडे ठेवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये झोळ नाही, तर झोळण कसं काय लावायचंय ते आता आईच बघणार आहे. तर आता आहे ना झोळण लावायचं आहे या साईडला. पहिलं तर झोळण लावून घ्यायचंय आणि त्याच्यानंतर आहे ना तिकडे वरती सुद्धा अजून जायचंय. बघा, इथं खाली ना चांगलं जागा आहे, खडक आहे.
ते टाकला.
अख्ख्या साईडला आहे ना नुसते मासे मासे झाल्यात बघा, एकदमच मोठे मोठे ते पण लोळे. तर आता इथं एवढ्या जागेमध्ये आहे ना झोळण लावून घेऊ. तरी इतकी आजच्याला मजा येणार आहे ना, पहिल्यांदाच या वर्षातली. आणि त्या पण चढणीच्या मासे, तर ते पण आहे ना एकदम मोठे मोठे लोळे मासे आहेत. आणि बघू दुसरीकडचे भेटतात मासे तरी. बघा, इथं आहे ना पटापट आता झोळण लावायची तयारी चालली. बघा, तर झोळण तर झाले मांडून, एकच नंबर लागले झोळण, इतकं भारी लागले ना. तर बघा, पूर्ण मासे त्याच्यामध्ये अडकणार आहे. सगळे लावून घेतले. पाणी सुद्धा आहे ना जिरतंय मस्तपैकी. आणि हे ना पूर्ण आता पाणी आपल्याला बंद करायचंय. तर अख्खे मासे उतरणार आहे खाली झोळणामध्ये. तर बघा, दोघ जण ना, हे आहे ना थोंब आहेत ना, त्याच्यामध्ये मातीची थोंब आहेत, त्याच्यावरती गवत उगवलंय. तर ते आहे ना काढून आहे ना तिथे लावायचं आहे, म्हणजे लिपायचं आहे ते. तुम्हाला दाखवतो आता. बघा, हे असं आहे ना, हे गवताची थोंब आहे, त्याच्यामध्ये चिखल आहे, माती झाली सगळी. नाही का उचलत, ढकलत घ्या बरं थोडं. तर हे असं लिपून घ्यायचंय. तुम्हाला दाखवतो आता मी थोड्या वेळाने. मी सुद्धा आहे ना मदत करायला जातोय आता खाली. बघा, हे असं लिपून घेतलं ना, अख्खं पाणी बंद झालं ना, मग खरे मासे येणार आहे. तर तुम्हाला ना दाखवतोच आता इतक्यातच. तर आता आहे ना बघा, एकदमच इतकं पॅक केलेलं जबरदस्त, अजिबातच पाणी जाणार नाही.
काहीच थोडस अख्खं आहे ना पॅक केलंय, पूर्ण लिपलंय आम्ही. अख्खं पाणी बंद झाले. चल इथनं जा आता खाली. तिकडे आहे ना बघा, त्या मोरीतून खाली जायचंय तिकडे. तर इतके मासे आहेत ना, पूर्ण इतके आहे ना, त्या साईडला थोडं पाणी बंद केलंय तरी इतके मासे यायला लागलेत ना खाली. आता उतरत्यात. वरच्या बाजूला एक लावलंय, तिकडे खालच्या बाजूला सुद्धा एक लावलंय आणि मासे सुद्धा आहे ना मागाशी सुद्धा त्यांनी पकडल्यात. तर आता आहे ना दाखवतोच तुम्हाला, इतके मासे उतरतात ना, हुसकलं ना थोडं तर इतके मासे येतात ना खाली. तर आता आहे ना तुम्हाला बघायला भेटनच. इथं तर लावून घेतलंय झोळण बघा. तर इतके मासे आहेत ना, नुसते मासे मासे बघा. हे पाणी दिसतंय ना, सगळे मासे मासे झाले बघा. ते पण एकदम मोठे मोठ्या साईजच्या लोळ्या. तर बघा तिकडे ना रोयदास दादा येतो त्या साईडने हुसकत आणि नुसतं येतात ना चालतच, तरी सुद्धा इतके उतरायला लागलेत ना खाली मासे. तर इथंच खाली झोळण लावलंय, हे मोरवी आहे ना ह्याच्या खाली झोळण लावलंय. तिकडं आहे आणि तिघी जण आहेत तिकडं. आता तुम्हाला जाऊन दाखवतोय, येतात ते आता हुसकत. तेव्हा का रोयदासने पकडले सुद्धा. बघा इथं सुद्धा इतक्या जबरदस्त आहेत ना, या साईडला सुद्धा आहेत. बघा इथं किती मासे आलेत बघा. बघा डायरेक्ट बाहेर आले बघा. बघा ह्या अशा साईजच्या लोळ्या जबरदस्त खतरनाकच. रोहिदासने सुद्धा दोन दोन आल्यात, इतक्या जबरदस्त मोठ्या साईजच्या आहेत ना बघा जवळून खतरनाकच. तर चला आता खाली तुम्हाला जाऊन दाखवतोय तिकडं काय कशा आहे ना झोळामध्ये येतात का नाही ते आता बघू. तर चला पटकेने तिकडं आता बघू, तुम्हाला दाखवतोय मासे येतात का नाही. इतके पाणी सुद्धा ना कमी झालंय आणि सगळे ना मासे उतरायला लागलेत बघा. ते येतात का पिंके? बघा सगळे मासे मासे झाले बघा झोळामध्ये. तर इथं दिसतीच लोळे, तिकडे ना इतके तारवाड झाले ना, आता लगेच मासे काढून घेतात. तर आल्या तिकडं हुसकत आणि पाणी सुद्धा आहे ना तिकडे वरती थोडं बंद केलंय. तर बघा इतके मासे उतरायला लागलेत ना आता. तर बघा इथे एकदमच मोठ्या साईजचा मासा.
वर धर ना. गाडी आहे रे. आली परत. मग आता मी
पाऊस सुद्धा यायला लागलाय आणि हाय.